नमस्कार, Sangita's Kitchen आज आपण व्हेज मराठा रेसिपी बनवूया. रेस रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघू आपण आता. व्हेज मराठा रेसिपीसाठी इथं मी कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता, खोबरं, धने, चार पाच काजू आहे, पांढरे तीळ, एक एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. इथं कॉर्नफ्लॉवर, चण्या डाळीचं पीठ आणि थोडासा मैदा. गाजर घेतलेले इथं मी बारीक किसून, कोबी, दोन बटाटे घेतलेले उकडून, जिरे, काळा मसाला, मिरची पावडर, हळद आणि हिंग, चवीनुसार मीठ, इथं धने जिऱ्याची पूड. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. थोडंसं तेल टाकून घेऊ आपण. यामध्ये पांढरे तीळ, चार काजू, खोबरं आणि धने, एक कांदा, चार ते पाच कढीपत्त्याचे पाने. हे सर्व आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. धने, खोबरं, काजू तेलामध्ये चांगले तळून होत आहे तोपर्यंत आपण एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो तेवढा मिक्सरला बारीक पेस्ट बनवून घेऊ आपण. इथं टोमॅटो मिक्सरला दळून झालेला आहे. अजून थोडा बारीक दळून घेऊ आपण. पूर्ण अशी पेस्ट बनवून घेतली. चांगला तळून झालेला आहे. आता मिक्सरला दळून घेऊ. इथं मसाला दळून घेतलेला आहे. आता ते कढईमध्ये तेल टाकून मसाला परतून घेऊ. तेल तापलंय, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, हिंग, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, आणि हा मसाला आपण टाकून घेऊ याच्यामध्ये दळून घेतलेला मसाला आहे ना, तीन चार मिनटं चांगला तेलामध्ये परतून घेऊ. याच्यामध्ये टॅमॅटोची पेस्ट टाकून इथं मसाला थोडासा परतून झालाय. आता एक टॅमॅटोची प्युरी करून घेतलेली ती याच्यात ॲड करून घेऊ आपण. परत दोन तीन मिनटं चांगला मसाला तळून घ्यायचा. मसाला चांगला तेलामध्ये परतून झालेला आहे. आता याच्यात थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण, चवीनुसार मीठ टाकून. साईडला मी गरम पाणी होत ठेवलं होतं, ते गरम पाणी टाकू याच्यात आपण. आता भाजीची गिरवी तुम्हाला भाजी कशी पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार पाणी टाकायचं इथं. तर इथं रश्श्याला चांगली उकळी येते तोपर्यंत आपण यांना व्हेज कोफ्ते तयार करून घेऊ. आता व्हेज कोफ्त्यांची प्रोसेस बघू आपण. त्यासाठी इथं कोबी किसून घेतलेला आहे, चार ते पाच चमचे कोबी, एक गाजर. हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. बटाटा जास्त आवडत असेल तर बटाटा टाकायचा. आपल्याला हे दोन बटाटे पण याच्यामध्ये कुस्करून घ्यायचे. त्याच्या आधी मी याच्यात मीठ ॲड करून घेते. भाजीत मीठ टाकलेलंच आहे, त्यामुळे याच्यात असं थोडं कमी झालं तरी काही नाही, अंदाजानेच टाकायचं. धन्या जिऱ्याची पूड, थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडंसं हिंग, दोन चमचे डाळीचं पीठ, कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आपल्याला दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचे. कोफ्ते असे चांगले खुसखुशीत होतात त्याने. तीन चमचे घेतलं मी इथं आणि तीन चमचे मैदा घेऊ. हे दोन बटाटे कुस्करून घ्यायचे इथं. जर वाटलंय आपल्याला काही याच्यात कमी पडते तर मैदा मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर परत तुम्ही एक दोन चमचे टाकून शक शकता याच्यामध्ये. हे सर्व मिश्रण आता आपण व्यवस्थित त्याचा गोळा बनवून घेऊ. मला याच्यामध्ये अजून तीन ते चार चमचे मैदाची गरज वाटते, मी मैदा टाकून घेते आणि अगदी एक चमचा कॉर्नफ्लॉवर असेल, अर्धा एक चमचा. आता परत हे मिश्रण चांगलं मळून घेते आणि याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आपल्याला. या साईजमध्ये आता आपल्याला सर्व कोफ्ते बनवून घ्यायचे. इथं मी एक कोफ्ता बनवून घेतलेला आहे. आता अशाच प्रकारे आपण सर्व कोफ्ते बनवून घेऊ. तेल तापलं का आपण कोफ्ते तळून घेऊ. इथं आपलं तेल गरम झालेलं आहे. तेल जास्त गरम पण नाही होऊन द्यायचं, बारीक गॅसवरतीच तेल गरम करून कोफ्ते तळून घ्यायचे. बारीक तेल तापल्यानंतर पण बारीक गॅसवरतीच चांगले तळून घ्यायचे आपल्याला. तेल तापल्यानंतर बारीक गॅस ठेवायचा आणि कोफ्ते चांगले तळून घ्यायचे. चांगला असा कलर आला पाहिजे. कोफ्त्यांची साईज आपल्या आवडीनुसार लहान मोठी करू शकतो आपण. मी थोडे मोठेच धरलेले.
कोफ्ते आता तळून झाले. तर आता भाजीची गिरवी काढून घेऊ. सर्व भाजी आपण याच्यात बाउलमध्ये काढून घेऊ. इथं मी वरून कोथिंबीर टाकून घेते. कशी वाटली आजची व्हेज मराठा रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटू पुन्हा नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय बाय. काय हो? दिलं दिलं खायला.